येवला शहरात सुवर्णकार समाजाच्या वतीने संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील मुख्य रस्त्यावरून संत नरहरी महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. वाद्याच्या गजरात महिलांनी नृत्य सादर करत या मिरवणुकीत सुवर्णकार समाजाने सहभाग नोंदवला.
आज संत नरहरी पुण्यतिथी निमित्त सातशे एकोणचाळीसवी पुण्यतिथी साजरी होत आहे. या निमित्ताने पूर्ण सराफ बाजार बंद ठेवून या मिरवणुकीत सहभागी झालेले आहे. या मिरवणुकीत उंट, घोडे, महिला मंडळांचं झांज पथक आहे. सर्व समाज बांधव या टायमाला एकत्र येतो. इथं हा उत्सव सर्व एकजुटीने तयार करून पूर्ण नाशिक जिल्ह्यात हा एकमेव उत्सव हा येवल्या तालुक्यात होत राहतो आणि या संत नरहरीच्या सर्वांना शुभेच्छा.
संत नरहरी महाराजांची सातशे एकोणचाळीसावी हे आहे जयंती. त्या निमित्ताने पूर्ण समा सुवर्णकार समाज बांधव हा साजरा करत असतात. सा ह्या महिला भगिनी दरवर्षी काहीतरी नवीन वेगळ्या वेगळ्या डान्स करतात. त्याच्यात पावली, आता ह्या वर्षी त्यांनी पावली बसवली आहे आणि हत्ती, घोडा, उंट, पालखी हे सगळं काही समाज बांधव अरेंज करत असतात आणि सगळ्यांना याच्यात आनंद येतो. प्रत्येकाला भाग घ्यावा असा वाटतो. सगळेजण पार्टिसिपेट करतात. सगळी लोक आनंद घेतात आणि एकमेकाला सहकार्य करतात आणि आणि छान साजरी होते. मा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आणि सगळी बांधव त्याचा आस्वाद घेतात.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.